नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं PK publication या चॅनलवरती. मित्रांनो, आताची ब्रेकिंग न्यूज आहे की सरकारने 13 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे 3 लाखापर्यंतचं जे कर्ज आहे शेतीवरचं ते सरसकट माफ केलेलं आहे. बघूया ही काय त्यांनी ब्रेकिंग माहिती सांगितलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. 13 जिल्ह्यातील 3 लाखापर्यंतचं शेतकऱ्यांचं कर्ज सरसकट माफ केल्याची त्यांनी घोषणा केलेली आहे. बघूया काय आहे तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. जळगाव जिल्हा बँकेने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून त्यामुळे लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या निर्णयाचा तपशील आणि त्याचे परिणाम जाणून घेऊया. निर्णयाचा मुख्य आशय जळगाव जिल्हा बँकेने 3 लाख रुपयापर्यंत पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांच्या कर्जाचे व्याज माफ करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे जिल्ह्यातील सुमारे 1,90,000 शेतकऱ्यांना फायदा होणार असून एकूण 72 कोटी रुपयांचा आर्थिक दिलासा मिळणार आहे. बघा, जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आहे ही बातमी. जळगाव जिल्हा बँकेने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला की यामध्ये शेतकऱ्यांनी जे 3 लाखापर्यंत कर्ज घेतलं होतं त्यांचं जे व्याज आहे ते माफ केलेलं आहे. यामुळे 1,90,000 शेतकऱ्यांना त्याचा फायदा मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी मागील आर्थिक वर्षात 3 लाख रुपयापर्यंत पीक कर्ज घेतले आहे, 31 मार्च 2024पर्यंत हे कर्ज पूर्णपणे फेडलेले असणे आवश्यक आहे. तसेच थकबाकीदार शेतकऱ्यांना या निर्णयाचा लाभ मिळणार नाही. निर्णयाची पार्श्वभूमी बघूया. जिल्हा बँकेचे अध्यक्ष संजय पवार यांनी या निर्णयाची घोषणा करताना महत्त्वाची माहिती दिली. त्यांनी सांगितले की केंद्र सरकारने पूर्वी 3 लाख रुपयापर्यंत पीक कर्जाचे व्याज माफ करण्याचा निर्णय घेतला होता, परंतु नंतरच्या काळात पुन्हा एक आदेश काढून व्याजासहित कर्ज वसूल करण्याचे सांगितले. या निर्णयामुळे शेतकऱ्यांवर मोठा आर्थिक बोजा पडणार होता. त्यामुळे जिल्हा बँकेने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. निर्णयाचे फायदे बघूया. आर्थिक दिलासा, 1,90,000 शेतकऱ्यांना 72 कोटी रुपयाचा दिलासा मिळणार आहे. यामुळे त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्यास मदत होईल. दुसरा आहे कर्जमुक्ती. व्याजमाफीमुळे शेतकऱ्यांना कर्जाचा बोजा कमी होऊन त्यांना आर्थिक स्वातंत्र्य मिळेल. 3 आहे शेतीसाठी प्रोत्साहन. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी आर्थिक गुंतवणूक करण्यास प्रोत्साहन मिळेल. आत्मविश्वास वाढ होईल. आर्थिक सुरक्षिततेमुळे शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि ते अधिक चांगल्या पद्धतीने शेती करतील.
शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया काय आहे ते पण बघूया आपण यामध्ये. या निर्णयामुळे जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. अनेक शेतकऱ्यांनी या निर्णयाचे स्वागत केले असून त्यांनी जिल्हा बँकेच्या या पावलांचे, या निर्णयाचं कौतुक केलं आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार या निर्णयामुळे त्यांच्यावरील आर्थिक ताण कमी होईल आणि त्यांना पुढील हंगामासाठी तयारी करण्यास मदत होईल. भविष्यातील परिणाम देखील बघूया आपण. यामुळे कोणता परिणाम होईल? शेती क्षेत्राचा विकास होईल. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळेल, ज्यामुळे ते शेतीमध्ये अधिक गुंतवणूक करू शकतील. याचा परिणाम म्हणून शेती क्षेत्राचा विकास होण्यास मदत होईल. दोन आहे, ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा झाल्यामुळे ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेला देखील यामुळे चालना मिळेल. नंतर आहे, कर्ज परतफेडीचे प्रमाण वाढेल. व्याजमाफीमुळे शेतकरी आपले कर्ज वेळेवर फेडण्यास प्रोत्साहित होतील, ज्यामुळे बँकेच्या कर्ज परतफेडीच्या प्रमाणात वाढ होईल. तसेच शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारेल. आर्थिक स्थैर्यामुळे शेतकऱ्यांच्या कुटुंबाचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल. यातल्या आव्हाने आणि सूचना काय आहे? व्यापक प्रसार. या निर्णयाची माहिती सर्व पात्र शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे. प्रक्रियेचे सुलभीकरण करणे. व्याजमाफीची प्रक्रिया सुलभ आणि पारदर्शक असणे गरजेचे आहे. भविष्यातील योजना काय आहे? तर अशा प्रकारच्या योजना भविष्यात देखील सुरू ठेवण्यासाठी दीर्घकालीन धोरण आखणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांचे शिक्षण, आर्थिक व्यवस्थापन आणि कर्ज घेण्याबाबत शेतकऱ्यांना शिक्षण देणे महत्त्वाचे आहे. तर हे होते कर्जमाफीचा निर्णय जळगाव जिल्हा बँकेचा. असेच काही 13 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं कर्ज सरसकट माफ होत आहे. ते 13 जिल्हे कोणते ते पण आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघूया. त्याकरता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून.